नमस्कार मित्र हो, आपण नगर परिषद कन्हानला आलेलो आहोत आणि बघू शकता आपण स्वच्छ जल वायू मृदा वसुधरेची खरी संपदा ही इथं एक मन कोरलेली आहे भिंतीवर, बघू शकता आपण. आणि ज्या प्रकारचं इथं वातावरण आहे ते बघू शकता. इथं गेट गेट एक एका कडेला गेट आहे, दुसरीकडे मोडलेला मोडकळीस आलेला गेट आहे. आणि आपण आतमध्ये जाणार, बघणार आहात की कशा प्रकारची व्यवस्था इथं आहे. ही जीर्ण अवस्थेतील टाकी आहे पाण्याची, डब्ल्यू सी एल कडून निर्माण करण्यात आलेला इथं फिल्टर प्लांट आहे. जो फिल्टर प्लांट इथं बंद पडलेला आहे गेल्या कित्येक महिन्यापासून, नागरिकांचं असं म्हणणं आहे. आणि या ठिकाणावर ज्या प्रकारची ही जीर्ण अवस्थेमध्ये पडलेली एक पाण्याची टाकी आहे, या टाकीच्या कोसळल्यामुळे कुठलाही अपघात होऊ शकतो. इथं ज्या प्रकारचे वस्तीतील नागरिक आहेत त्या नागरिकांना या ठिकाणावर ग्रीन जिम लावण्यात आलेला आहे आणि या ग्रीन जिमच्या ग्रीन जिमच्या माध्यमातून इथं जे सशक्त होण्याकरिता जी रोज वर्जिश करण्याकरिता येतात, इथं जे बालक येतात किंवा वरिष्ठ नागरिक येतात तर त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. आणि इथं कशा प्रकारचं वातावरण आहे आपण बघू शकता. गाई म्हशींना सुद्धा धोका आहे, कारण या ठिकाणावर चाऱ्याची व्यवस्था असल्यामुळे आणि नगर परिषदेचं लक्ष गेल गेलेला नसल्यामुळे इथं चारा वापलेला आहे. तर गाई म्हशी आणि इथं ज्या प्रकारचे मुक प्राणी आहे त्यांना सुद्धा जीवाला घातक धोका आहे. आणि बघू शकता आपण हे डिसमेंटल स्वरूपातील इथं पाण्याची टाकी आणि इथं जाळी लावलेली आहे, बंद करण्यात आलेला आहे. इथं वर जाण्याकरिता प्रतिबंध करण्यात आलेला आहे. परंतु बघू शकता हा प्रतिबंधित क्षेत्र आहे आणि या प्रतिबंधित क्षेत्राची अवस्था बघू शकता आपण कशा प्रकारे इथं हे जे मुक जानवर बसलेले आहे, गोमाता बसलेले आहे आणि यांच्या जीवाला सुद्धा धोका उद्भवू शकतो. जर का ही डिसमेंटल परिस्थितीतील इथं पाण्याची टाकी कोसळल्यास कसल्या प्रकारचा आघात घडून येऊ शकतो आपण कल्पना करू शकता. आप-, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत आपल्याला की या ठिकाणावर बोर्ड सुद्धा लावलेला आहे. नगर परिषद यंत्रणेकडून, प्रशासनाकडून इथं बोर्ड लावलेला आहे आणि तो बोर्ड आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा प्रकारे हा प्रतिबंधित क्षेत्र आहे. बघू शकता आपण नगर परिषद कन्हान पिपरी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूरकडून सावधान प्रवेश निषेध आहे, टाकी धोकादायक स्थितीत आहे, कृपया खबरदारी घ्या, असं नागरिकांना या फलकाद्वारे संदेश सुद्धा देण्यात येत आहे. आणि हे बघू शकता आपण इथं नारे सुद्धा लिहिलेले आहे, घरोघरी स्वच्छतेचा नारा, निरोगी सुंदर होईल गाव सारा, अशा प्रकारचे इथं संदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. बघू शकता आपण आतमध्ये आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा प्रकारे हा जो पाण्याचा पाण्याचा ज्या प्रकारे इथं व्यवस्था आहे, प्लांट आहे, या प्लांटची अवस्था काय झालेली आहे. वेकोली सी एस आर फंडातून हा उभारण्यात आलेला पाण्याचा प्लांट आहे, वॉटर फिल्ट्रेशन प्लांट आहे. दूषित पाण्याला शुद्ध करण्याची प्रक्रिया या प्लांटद्वारे करण्यात येत असतो. मात्र हा प्लांट म्हणजे बंद अवस्थेत पडलेला आहे, अस्तव्यस्त व्यवस्था आहे. तीन चार महिन्याच्या वरूनचा वेळ झालेला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. बघू शकता आपण सामाजिक तत्वाचा इथं कशा प्रकारचा बसेरा आहे हे बघू शकता आपण, असामाजिक तत्व. आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कन्हान नगर परिषद कशा प्रकारचे कार्य करत आहे, नेता प्रशासन कशा प्रकारचे कार्य करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणावर ज्या प्रकारे इथं राजकारण आहे आणि कन्हान नगर परिषद ही संपूर्ण राज्यामध्ये एक प्रसिद्ध कन्हान नगर परिषद आहे आणि या ठिकाणावर सी एस आर फंडातून हा जो उभारण्यात आलेला वॉटर फिल्ट्रेशन प्लांट आहे हा बंद पडलेला आहे. ही संपूर्ण रिपोर्ट आम्ही Vidarbh Nandan News नेटवर्कच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडण्याचा एक प्रयत्न करीत आहोत आणि जागृतीचा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना देत आहोत. नगरवासियांना शुद्ध जल मिळावं आणि दूषित पाण्यामुळे त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये याकरिता हा फिल्टर प्लांट माननीय गडकरी साहेब यांच्या हस्ते उद्घाटित करण्यात आलेला होता आणि या फिल्टर प्लांटचा उद्घाटन झाल्यानंतर अद्यापही आज सहा वर्ष लोटल्याच्या नंतरही या प्लांटचा उपयोग शुद्ध फिल्ट्रेशन करण्याकरिता होत नाही आहे, पाण्याचे फिल्ट्रेशन करण्याकरिता होत नाही आहे आणि सरसकट पाणी ज्या माध्यमातून इथं फिल्टर व्हायला पाहिजे होता मात्र तो केला जात नाही आहे आणि सरसकट पाणी नागरिकांपर्यंत पोहोचविल्या जात आहे.
आणि याकडे शासन प्रशासनमध्ये कार्यरत असणारे जे नगर अ, प्रतिनिधी आहे, नगर परिषदेचे जे अ, शासनकर्ते आहे, जे अ, इथले जे मूळ राज्यकर्ते आहे, त्यांनी अ, याकडे कशा प्रकारच्या सहा वर्षामध्ये लक्ष दिलेलं आहे आणि त्या सहा वर्षाच्या त्यांच्या म्हणजे पाच वर्षातील कारकिर्दीमध्ये कशा प्रकारचं कार्य इथं पाहायला मिळत आहे, बघू शकता आपण. नागरिकांचं म्हणणं आहे की कचरा इथं बघू शकता कशा प्रकारचा कचरा इथं आलेला आहे, कशा प्रकारचा नगर परिषदेकडून याकडे दुर्लक्ष होत आहे आपण बघत आहात. आणि हा जो फिल्टर प्लांट आहे, या फिल्टर प्लांटच्या माध्यमातून सहा वर्ष लोटल्यानंतरही अद्याप फिल्ट्रेशन झालेला शुद्ध पाणी नगरवासियांना पिण्याकरिता मिळत नसल्याची खंत या ठिकाणावर नागरिकांकडून बाळगल्या जात आहे. बघू शकता आपण आमच्या माध्यमातून या फिल्टर प्लांटची दुरावस्था, आपण कशा प्रकारे इथं ही व्यवस्था आहे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि याला कुठेतरी जबाबदार नगर प्रशासन असल्याचं बोलल्या जात आहे. आणि इथं कशा प्रकारची व्यवस्था आहे, हा जो फिल्टर प्लांट आहे प्रत्यक्षात गडकरी साहेबांनी याचं उद्घाटन केलेलं असलं तरी अद्यापही या फिल्टर प्लांटच्या माध्यमातून नगर परिषद वासियांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नसल्यामुळे कुठेतरी नगरवासियांचा रोष आपल्याला पाहायला मिळतो आहे. नगर परिषद प्रशासनाकडे बघू शकता आपण इथं कशा प्रकारे हा बंद पडलेला फिल्टर प्लांट आहे. इथं स्वच्छ महाराष्ट्र अभियान अ, च्या माध्यमातून हा स्वच्छ अ, इथं लागलेला आहे. आपण बघू शकता स्वच्छ महाराष्ट्र अभियान आणि कशा प्रकारचा स्वच्छ महाराष्ट्र, ओला कचरा सुका कचरा संदेश इथं देण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र कशा प्रकारचं इथं वातावरण आहे आपण बघू शकता. नगर प्रशासनाचा कशा प्रकारे इथं म्हणजे वास्तव्य आहे. अजून हा जो फिल्टर प्लांट आहे हा अद्याप सुरू करण्यात कुठेतरी सरकार आणि नगर परिषद प्रशासन अपयशी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता आपण हा जो इथं एक पाणी पुरवठा करण्याचा जो अ, व्यवस्था आहे, जी टाकी आहे, त्या टाकीच्या माध्यमातून शहराला पाण्याचा पुरवठा केला जात असतो. मात्र फिल्टर प्लांट इथं उभारण्यात आलेला आहे, दोन हजार एकोणीस मध्ये त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. परंतु या फिल्टर प्लांटच्या माध्यमातून अद्याप नागरिकांना स- शुद्ध जल पिण्यास मिळत नसल्यामुळे नागरिकांचा रोष या ठिकाणावरून पाहायला मिळत आहे. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan news network.